विसर्जनासाठी गणेशाची मूर्ती घेऊन येणाऱ्या प्रत्येक ग्रुपचा सहकुटुंब काचेच्या फ्रेममधील फोटो, गुलाबी आणि पिवळ्या फुलांच्या पाकळ्यांनी सजलेला प्रशस्त कृत्रिम तलाव, गणेशाचा जयघोष करणारे संगीतमय वातावरण, सर्व भक्तांसाठी चहा, पाणी, नाश्त्याची सोय म्हणजे पर्वणीच. आसवाणी असोसिएट्स या संस्थेतर्फे गेली सलग 7 वर्षे हा उपक्रम सुरू आहे. यावेळी सेल्फी विथ गणेशा या उपक्रमाची जोड मिळाली आणि भक्तांनी भरभरून प्रतिसाद दिला. पिंपरी गावातील वैभवनगर येथे सार्वजनिक मंडळांच्या व घरगुती गणेश मूर्ती विसर्जनासाठी लहान मोठ्या आकाराचा हौद तयार करण्यात आला होता. 10 फूट खोली असलेल्या हौदात फुलांच्या पाकळ्या टाकण्यात आल्याने प्रसन्न माहोल होता. परिसरात गणपती बाप्पा मोरयाचा गजर करणारी ध्वनिफीत कायम सुरू असल्याने गणेश भक्त भारावून गेले होते. यावेळी तमाम गणेश भक्तांचे आकर्षण होते ते सेल्फी विथ गणेशा. तात्काळ फोटो आणि लगेचच काचेच्या फ्रेममध्ये बाप्पाच्या मूर्तीबरोबर सर्वांची छबी पाहून सगळेच हरकून जाताना दिसले. गणेश मूर्तींचे विसर्जन करावे आणि नदी प्रदूषण रोखण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन करत आसवानी बंधूंनी मोठ्या भक्तिभावाने हा अखंड यज्ञ सुरू ठेवला आहे. अशा प्रकारे गेली 7 वर्षे स्वखर्चाने हा अत्यंत स्तुत्य उपक्रम राबविणाऱ्या आसवानी बंधूंचे गणेश भक्तांनी मनोमन आभार मानले. मूर्तीबरोबर असणारे निर्माल्य गोळा करण्यासाठी महापालिकेची मदत होती. पोलिसांचा बंदोबस्त चोख होता. भक्तगण मंडपात येताच त्यांचे स्वागत होत होते. मूर्तीवरचे हार, फुले, रुमाल आणि सजावटीचे साहित्य वेगळे ठेवण्यासाठी स्वयंसेवक या ठिकाणी सहकार्य करत होते. पिंपरी, काळेवाडी, पिंपळे सौदागर, पिंपळे गुरव, तानाजीनगर, लिंक रोड परिसरातील नागरिकांच्या घरगुती गणपतींचे तसेच सार्वजनिक मंडळांच्या मोठ्या गणेश मूर्तींचे विसर्जन येथे केले. भाविकांसाठी विसर्जनाच्या वेळी श्रींच्या आरतीसाठी स्वतंत्र व्यवस्था आणि निर्माल्य कुंडची व्यवस्था केली होती. संयोजकांच्या वतीने विद्युत व्यवस्था व स्वच्छतागृहाची व्यवस्थाही करण्यात आली होती. खासगी अनुभवी जीवरक्षक नेमण्यात आले होते. जीवरक्षक विधिवत पद्धतीने या हौदांमध्ये मूर्ती विसर्जन करताना भक्तगण भावुक होताना दिसले. येथे विसर्जित केलेल्या मूर्तींचे राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेच्या मार्गदर्शनाखाली विघटन केले गेले. त्याच मातीतून फुलांसाठी कुंड्या बनवून त्या मोफत वाटण्यात येणार असल्याचे मुख्य संयोजक श्रीचंद आसवानी यांनी सांगितले. सण उत्सव साजरे करीत असताना पर्यावरणाचे रक्षण व्हावे व गणेशोत्सव काळात नदी नाल्यांचे प्रदूषण होऊ नये या उद्देशाने पिंपरी गावात हौद उभारण्यात आले होते. संयोजकांच्या आव्हानाला यावर्षी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तब्बल 20,000वर मूर्तींचे विधिवत विसर्जन करण्यात आले. मूर्तीबरोबर असणारे निर्माल्य व सजावटीचे साहित्य वेगळे ठेवण्यासाठी स्वयंसेवक व ज्येष्ठ नागरिक भाविकांचे प्रबोधन करीत आहेत.